shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेल्या आहेत चैत्र पौर्णिमा. तसेच या दिवशी हनुमान जयंती देखील आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं आणि यामध्ये चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. या चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र देखील साजरी केलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती आहे आणि वर्षातून एकदा आपण हनुमान जयंती या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी साजरी करत असतो. या दिवशी हनुमानांच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर आईने मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, हट्टीपणा हा नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होईल आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. असा एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही उपाय करत असतो. आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय या दिवशी केले जातात आणि म्हणूनच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने व्रत करायचं आहे. बघा, तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ना, त्या पौर्णिमेला जर आईने आपल्या मुलांसाठी व्रत केलं तर मुलांना कुठलेही आजार लवकर लागत नाही, मुलं लवकर आजारी पडत नाही, मुलांना कुठलेही नजरदोष लागत नाही आणि यामुळे मुलांचा हट्टीपणा देखील कमी होतो. यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायला सुरुवात करायची आहे. परंतु आता सर्वांनाच प्रत्येक पौर्णिमेला व्रत करणं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही परवा आलेल्या या चैत्र पौर्णिमेला नक्की व्रत करा. या दिवशी व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही व्रत केलं तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसोबतच तुम्हाला सुद्धा अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तुमच्या मनातील देखील सर्व इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर भगवान हनुमान आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. यामुळे आवर्जून तुम्हाला या दिवशी व्रत करायचं आहे.
आणि या व्रतासोबतच एक उपायसुद्धा करायचा आहे. हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे, मुलं आणि मुली या दोघांसाठी. जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा करतात, खूप रागीट असतात. अगदी त्यांना एखादी गोष्ट बोलली तर त्यांना खूप लवकर राग येतो. मुलांच्या आयुष्यात सतत काही अडचणी येत असेल, जी मोठी मुलं असतात त्यांची अभ्यासात प्रगती होत नसेल, शिक्षणात प्रगती होत अस होत नसेल किंवा एखादी नोकरी करत आहे त्या नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा भरपूर शिकलेले आहेत परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्त होत नाही, त्यांना प्रमोशन मिळत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह जुळत नाही, यासारख्या सर्व अडचणी मुलांच्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि हा उपाय फक्त आपण पौर्णिमेलाच करू शकतो, इतर दिवशी हा उपाय करता येत नाही. आणि योगायोगाने या दिवशी हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आता उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही हा उपाय सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत देखील करू शकता. बारा नंतर ना तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पुन्हा सायंकाळी सहा नंतर ना रात्री नऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय तुम्ही करू शकता. ज्या स्त्रियांना सकाळी वेळ आहे त्यांनी हा उपाय सकाळीच करायचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्या स्त्रियांना हा उपाय सकाळी करणं शक्य झालं नाही त्यांनी सायंकाळी सहा ते नऊ या दरम्यान देखील करू शकता. आता उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर तांदळाचा तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. यामध्ये थोडंसं खडेमीठसुद्धा टाकायचं आहे. आणि यानंतर हा भात शिजवल्यानंतर तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे किंवा एक तुम्हाला जे उंबराचं औदुंबराचं जे पान असतं ना ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात किंवा वडाचं पान असेल तर वडाचं पान देखील तुम्ही घेऊ शकतात. या तीनपैकी तुम्हाला ज्या झाडाचं पान मिळेल त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर हा शिजवलेला भात जो आहे ना तो त्या पानावरती काढायचा आहे. अगदी थोडासा मूठभर भात तुम्हाला त्याच्यावरती काढायचा आहे. यानंतर या भातावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. यानंतर ना थोडासा शेंदूर टाकायचा आहे. दोन लवंगा ज्या असतात त्या तुम्हाला त्या भातावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर एक फुलवात घ्यायची आहे किंवा दुहेरी कापसाची लांब वात देखील तुम्ही घेऊ शकतात. ही तुम्हाला तेलामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि त्या भातावरती तुम्हाला ठेवायची आहे मधोमध. ही वात जी आहे तर ती तेलामध्येच बुडवायची आहे, चुकूनही तुपामध्ये तुम्हाला बुडवायची नाही. आपण हा उतारा करणार आहेत आणि जेव्हा आपल्या मुलांना आपण उत-, हा उतारा करणार आहे तेव्हा तुपाचा उतारा हा मुलांवरनं कधीच केला जात नाही, यामुळे तूप अजिबात वापरायचं नाही, तेलच वापरायचं आहे. हे तेल तुम्ही कुठलंही घेऊ शकतात.
यानंतर तुम्हाला त्या वाती त्या भातावरती ठेवून प्रज्वलित करायच्या आहेत आणि यानंतर मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. शक्यतो तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसवता आलं तर अतिशय उत्तम. नसेल देवघरासमोर बसवायला जागा तर फक्त दक्षिणेकडे मुलांचं तोंड येणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही इतर कुठल्याही दिशेला मुलांना बसवू शकतात. आसनावरती मुलांना बसवायचं आहे, खाली बसवायचं नाही. आणि यानंतर ते पान जे आहेत ना ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. जर एका हातामध्ये घेणं शक्य झालं तर उजव्या हातात घ्या. जर उजव्या हातात तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही दोन्ही हातामध्ये घेतलं तरी चालेल. यानंतर मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचं आहे. उतरवताना तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. मनातल्या मनात मुलांना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे. तसेच प्राण्याची, पक्षाची, ज्याची कुणाची नजर मुलांना लागेल असेल तर ती निघून जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मुलांवरून हा उतारा सात वेळा उतरवायचा आहे. आता हा उतारा तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्हाला ठेवून यायचं आहे. जर तुम्हाला चौकात ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही हा जो उतारा आहे तो तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही ठेवू शकतात. फक्त पक्ष्यांनी किंवा कावळ्यांनी खाल्लं पाहिजे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त हा उतारा तुम्ही केल्यानंतर ना त्यावरती ज्या प्रज्वलित वाती आहे तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. तोंडाने फुंकर मारायची नाही किंवा विझवायच्या नाही. अलगद तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत. जेव्हा विझतील तेव्हा तुम्हाला त्या टाकून द्यायच्या आहेत. परंतु दिवा चुकूनही म्हणजे त्या वाती ज्या आहेत तर त्या तोंडाने फुंकर मारून अजिबात तुम्हाला विझवायच्या नाही. तर अशा पद्धतीने हा भात जो आहे तर तो तुम्हाला त्या पानासहितच बाहेर ठेवून द्यायचा आहे. जर टेरिस असेल तुमच्या घराला तर टेरिसवरती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. हा उतारा मुलांसाठी केला तर मुलांना कितीही प्रखर दोष लागलेले असेल, कुणाचीही नजर लागलेली असेल तर ती निघून जाते. आणि आपल्या मुलांना बाहेरच्या लोकांपेक्षा नजर ही आपल्या घरातल्या आईवडिलांची लागत असते. आणि यामुळे हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता घरात दोन मुलं असेल तर मग हा उतारा कसा करायचा, तर तुम्ही एकच उतारा दोन मुलांवरून उतरवू शकतात, काहीही हरकत नाही. वेगळा तुम्हाला उतारा बनवायची गरज नाही आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही वेगळा देखील हा उतारा करू शकता. तसेच आता मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग कसं करायचं, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही उतरवू शकतात किंवा मुलांना व्हिडिओ कॉल लावून देखील मोबाईलवरून तुम्ही हा उतारा जो आहे तर तो उतरून याचा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.